उद्या म्हणजे चार जून ला सकाळी आठ वाजता पासून सतारा पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी यांची मतमोजणी चालू होणार आहे त्याबद्दल जे काही तयारीची आवश्यकता आहे ते सर्व तयारी पूर्ण झालेली आहे मतमोजणी करण्यासाठी जे मनुष्यबळ लागतो आहे त्या सर्वाची एक ट्रेनिंग आपण ऑलरेडी एकोणतीस च्या दरम्यान केलेली आहे आज आता सर्व जे मतमोजणी आपले मनुष्यबळ आहे त्या सर्वांचा ट्रेनिंग आता सुद्धा चालू आहे रेंडमायझेशन पहिला आणि दुसरा झालेला आहे दुसरा रेंडमायझेशन आज सकाळी आठ वाजता झाला होता त्याच्यामध्ये कुठले अधिकारी कुठले कर्मचारी कोणती असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीची मतमोजणी करणार ते या रेंडमायझेशन मध्ये आपल्या माहिती समोर आलेली आहे उद्या सकाळी पाच वाजता थर्ड रेंडमायझेशन होईल आणि त्याच्यामध्ये कुठली मनुष्यबळाला कोणता टेबल मिळेल ते त्या रेंडमायझेशन नंतर कळेल सकाळी आठ वाजता आपण पहिल्यांद पहिले पोस्टल बॅलेट ची काउंटिंग चालू करणार त्याच्यामध्ये ईटीबीपीएस टी बी पी एस ची स्कॅनिंग चालू करणार आणि त्याचे आठ तासाच्या नंतर आपण जे ईव्हीएम व्ही एम मशीनचे जे काउंटिंग आहे ते चालू करणार आहोत अंदाजित एक राऊंडला पहिला जे राऊंड असतो त्याला अर्ध तास ते पंतीस पैतीस मिनिट लागतात आणि त्याच्याच नंतरचे जे राऊंड असतात ते पंधरा ते वीस मिनिटामध्ये काउंट होता जस सर्व गोष्टी व्यवस्थित चालली तर कोणी आक्षेप घेतला नाही तर असा जवळपास साडेसहा तासामध्ये जर सर्व व्यवस्थित चालला कुठल्या कुठल्या प्रकारची अडचण नाही आली तर तशी परिस्थितीमध्ये आपण साडेसहा ते सात आत आपलं काउंटिंग जे आहे ते संपवू शकतो त्याच्यामध्ये जे पोस्टल बॅलेट जे आहे ते ईव्हीएमचे चे लास्ट राऊंडच्या अगोदर संपले पाहिजे तर तशीही आपण अडिशनल मनुष्यबल ठेवलेले आहे टेबल्स बद्दल जर सांगितलं तर पोस्टल बॅलेटसाठी चौदा टेबल्स आहे आपल्याकडे जवळपास आतापर्यंत साडेसहा हजार पोस्टल बॅलेट आलेले आहेत पीटीपीपीएस साठी वीस टेबल्स सा आहे प्रत्येक टेबल वर ऑन एन एव्हरेज आपण अडीचशे ते तीनशे स्कॅनिंग करणार आहोत याच्याशिवाय प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी निहाय वीस टेबल ठेवलेली आहे ऑन एन ॲव्हरेज आपले अठरा ते एकोणीस राऊंड असणार काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी मध्ये सोळा राऊंड असणार जसं की कोरेगाव आणि काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी जिथे पोलिंग स्टेशन जास्त आहे तिथे पर्यंत राऊंड जातील जसं की सतारा आणि वाई इथे आपले पोलिंग स्टेशन जे आहे ते साडेचारशेच्या दरम्यान आहे तर तिथे राऊंड असणार आणि बाकी काही ठिकाणी सोळा राऊंड होणार एव्हरेज आपण अठरा ते एकोणीस राऊंड करणार आहोत हा सर्व तयारी आहे सकाळी सर्व जे आपले कॅन्डिडेट्स आहे त्या कॅन्डिडेट्स सोबत सर्वांसोबत मीटिंग झालेली आहे त्यांनाही सर्व माहिती दिलेली आहे काय पद्धतीने ट्रेनिंग होणार त्याचे जे काउंटिंग एजंट्स आहे त्या सर्वांनाही त्याचे जे आयडेंटी कार्ड आहे ते अप्रूव्ह करून देण्यात आलेले आहे त्याचा जे मुवमेंट कशा पद्धतीने असणार तेही माहिती त्या ते लोकांनी सांगण्यात आलेली आहे शेवटी आम्ही एक सांगू इच्छितो की सर्व मतमोजणी झाल्यानंतर आपण शेवटी तीस व्हीव्ही पॅट रॅन्डमली सिलेक्ट करणार चिठ्ठी टाकून आणि त्याची मतमोजणी परत होतील आणि त्याची व्हेरिफिकेशन केला जाईल की व्हीव्ही मध्ये आणि ईव्हीएम मध्ये जे काउंट आला होता तो सेम आहे किंवा नाही ते सर्व जे काउंटिंग आहे शेवटी व्हीव्ही ची ते प्रत्येक पी एसी न्याय आपण पाच करतो तर आपले पार्लमेंटरी मध्ये ते तीस असतात ते काउंटिंग सर्व काउंटिंग एजंट ते समोर असणार आहेत आणि त्याची सर्व तयारी झालेली आहे आणि उद्या सर्व काउंटिंग करण्यासाठी आपली सर्व यंत्रणा जे आहे ते तयार जवळपास सातशे ते आठशे वेगवेगळे प्रकारचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित असणार त्याच्यामध्ये काउंटिंग एजंट आहे काउंटिंग एजंट तर याचे असतात पण आपले काउंटिंग सुपरवायझर काउंटिंग असिस्टंट मायक्रो ऑब्झर्वर आणि मग शिपाई तलाठी वगैरे असतात जे मुवमेंट करतात त्याच्याशिवाय बाकी जेवणसाठी व्यवस्था शौचालयाची व्यवस्थासाठी आणि आपले जे अधिकारी पोलीस बंदोबस्त असे सर्व मिळून जे आहे ते आकडा जे आहे ते हजारचे पुढे कायदा सुव्यवस्था दाखवण्यास सर्वात महत्वाचं आहे की जेव्हा आम्ही सर्व काउंट कॅन्डिडेटी मीटिंग घेतली तर त्यांनाही आम्ही आवाहन केलेलं आहे की आपले सर्व जे कार्यकर्ता असतात त्यांना हा निरोप द्यावा व्यवस्थित निरोप द्यावा की मध्ये हा अर्जी चालतात सातारा जिल्हा जे आहे ते एक कल्चरल जिल्हा आहे आजपर्यंत या जिल्ह्यामध्ये कुठलीही चुकीची घटना इलेक्शन मध्ये भेटलेली नाही आहे तर आता सुद्धा होऊ नये त्यासाठी पहिलं आवाहन केलं आहे याच्याशिवाय पोलिसने सुद्धा सर्व काळजी घेतलेली आहे की कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण होऊ नये आणि म्हणून मला वाटते की कुठल्या प्रकारचा वाद आपल्या जिल्ह्यामध्ये कसा रिझल्ट लागला कोणाच्या मध्ये होणार नाही आहेत स्वतःचे स्वतःचे जे लोक आहेत ते हा नियम कानून पालतील असा मला जिल्हाधिकारी म्हणून विश्वास आहे आपण सर्वात प्रथम पोस्टल बॅलेट ची सुरुवात करतो सुरुवाती आपण आठ वाजता जे करतो ते पोस्टल बॅलेटची सुरुवात करतो आणि त्याच्या अर्ध तासाच्या नंतर सुरुवात करतो आणि नियम असा आहे की शेवटचा जे राऊंड आहे त्या राऊंडच्या अगोदर पोस्टल बॅलेट जे काउंटिंग आहे ते संपलं पाहिजे तर त्याच पद्धतीने आपण काम करणार आहे इलेक्शन कमिशनचे तेच गाईडलाईन्स आणि त्या अनुषंगाने आपण काम करतो तर पोस्टल बॅलेटची सुरुवात तिथूनच आपली होणार आहे ट्रेनिंग मध्ये ट्रेनिंग मध्ये काही अधिकारी कर्मचारी अनुपस्थित होते तर त्यांना आम्ही नोटीस बजावलेला आहे जेव्हा आमची एकोणतीस तारीखला ट्रेनिंग झाली होती त्याच्यामध्ये अनुपस्थित होते मग त्याला तीस तारीखला परत बोलवला होता आणि ते ट्रेनिंग मध्ये हजर राहिले त्याच्यामुळे महसूल विभागामध्ये कुठल्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची आतापर्यंत काही अशी वेळ आलेली आहे त्यांनी सर्वात सुनिश्चित पाहिलेली आहे सर्वच चालू होणार आणि सर्वात राऊंड संपण्याच्या नंतर जे सेकंड राऊंड चालू होणार ते सुद्धा सेम टाइम सर्वात चालू होणार राऊंड चालू होण्याचा आणि जेव्हा आपण सर्वात संपत नाही नवीन राऊंड आपण चालू करेल प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी वाईज पाच म्हणजे आपल्याकडे तीस व्हीपॅट मशीन आपण व्हेरीफाय करणार आहे आणि त्याचं जे निवड आहे ते आपण चिठ्ठी काढून करणार आहोत ऑन एन एव्हरेज अठरा ते एकोणीस राऊंड कोरेगाव त्यासारखे जे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे त्याचे सोळा राऊंड असणार कारण तिथे पोलिंग स्टेशन कमी आहे वाईस सतरा मध्ये साडेचारशेच्या दरम्यान आहे तर तिथे तेवीस राऊंड असणार प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीचे आपल्याकडे वीस टेबल्स आहे टेबल होते साढ़ेसा सा निकाल निकाल जाहिर करू शो तो, तो मा अंदाज है प्रकार अड़चण नहीं आज तो अड़ीस तीन वर्ष दरमियान रिजल्ट जाहिर करू शो महाबलेश्वर वगैरह बदल विचार होता ना कंटिन्युअसली oh, oh. आपण जे राऊंडची माहिती देणार आहोत मीडियाला सुद्धा कम्युनिकेशन रूम हो, मध्ये देणार आहोत तर मतदारसंघात विधानसभा निहायच येणार आहे तुमच्याकडे प्रत्येक राऊंडची प्रत्येक विधानसभाची माहिती आहे काय त्याची प्राथमिक जे आम्ही चौकशी केली त्याच्यामध्ये दोन गोष्टी आली पहिली गोष्ट अशी आहे की हा लीज प्रॉपर्टी आहे तर लीज प्रॉपर्टी आपण एक प्र... पर्टिक्युलर कारणा सा... वापरसाठी आपण त्यांना देतो तर असा प्राथमिक चोकीमध्ये दिसतोय की त्यांनी त्याचा वापर जे आहे ते बदललेला आहे आणि म्हणून आपण त्यांना सील केलेला आहे दुसऱ्या ज्या गोष्टी आपल्याला प्राथमिक दिसते त्याच्यामध्ये असं आहे की काही अनधिकृत बांधकाम काही गोष्टीचं झालेलं तर त्याच्याबद्दल आपण त्यांना एक हिअरिंग देणे आता सील केलं आपण चोवीस तासाच्या नोटीस देऊन आणि त्यांना एक हिअरिंग देतो आपण सहा त्याची हिअरिंग आहे आणि त्याच्यामध्ये जर स्पष्ट झाला की काही अनधिकृत बांधकाम आहे तर तशी परिस्थितीमध्ये आपण त्याला काढण्याची प्रक्रिया सुद्धा करू शकतो आणि शासन जमा होण्याची प्रक्रिया सुद्धा होऊ शकते तशी तरतूद आहे तशी तरतूद आहे की जे प्रयोजन बद्दल आणि शासनाच्या तसा अधिकार आहे आपण ते शासन जमा करू शकतो कारण ते लीज प्रॉपर्टीकडे आपण जे महाबळेश्वर किंवा मध्ये जे काही लीज प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामध्ये आपली कंटिन्युअसली सुद्धा चोखी चालू राहतील आणि तसे कारवाई सुद्धा होत राहतात म्हणजे बरेच काही कंटिन्युअसली काही प्रॉपर्टी जिथे आपल्याला दिसते की त्याने वापर बदललेला आहे तर तशी परिस्थितीमध्ये आपण कारवाई करतो शासन जमात पण करतो आणि अनधिकृत बांधकामाला आपण काढतो पण आहे मागचे सात आठ महिन्यापासून आपण बरेचशी कारवाई महाबळेश्वर पाचगणीमध्ये केलेली आहे त्या ठिकाणी अनधिकृत काम चालू होते ते आपण काढलेले पण होते आणि पुढे सुद्धा समजा की कुठे दिसला की कुठल्याही प्रकारचा अनधिकृत वापर केला आहे तर कशी प्रकारची आम्ही कारवाई करू याच्यामध्ये मी एक गोष्ट आणखी स्पष्ट करतो की एक महाबळेश्वर आणि पाचगणीमध्ये असा एक समोर बातमी किंवा माहिती आलेली आहे की हॉटेल वाले लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण असं झालेला आहे की सर्व हॉटेलवर कारवाई होणार आहे सर्व मध्ये काहीतरी काहीतरी चुक क्लिअरली करतो पहिल्या दिवशीपासून आमचा स्पष्ट मत आहे परत मी क्लिअर करतो कोणालाही त्रास देण्याचा आपला आपला उद्देश नाही उद्देश एवढाच आहे की महाबळेश्वरमध्ये नवीन कुठल्याही प्रकारचा अनधिकृत बांधकाम होऊ नये अदरवाईज जे सारखे जे आपले हिल स्टेशन आहे त्याचा जे हाल झालेला आहे ते महाबळेश्वर पाचवीच्या सुद्धा होतील आणि म्हणून आपलं की जिथे आपण आता आहे तिथे आपण थांबू त्याच्या पुढे जाऊ नये आणि त्याच्यानंतर जे अगोदरच्या जे अनाधिकृत बांधकाम आहे त्याच्यावर काय का निर्णय घेतील ते शासनाचे अधिकार आहे शासन जे आम्हाला सांगतील त्याच्या आधारावर आम्ही कारवाई करू सेकंड गोष्टी आहे की जे ऍब्सोलुटली अनाधिकृत आहे ज्याच्याकडे कमर्शियल पर्पज साठी परवानाच नाही आहे त्याच्यावर ऍब्स्युटली कारवाई केली जाईल जसं की उदाहरण फर्ल हॉटेल जे आहे पाचगणेच्या त्याच्याकडे परमिशन मात्र रेझिडेन्शियलची आहे आणि त्याने हॉटेल चालवलं त्यांना नोटीस आम्ही खूप पहिली दिला की तुम्ही बंद करा तुमच्या रेग्युलराईज करून घ्यावा त्याच्यानंतर चालू करा पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा त्याचा पाव उचलला नाही आणि म्हणून मला ना एला शेवटी त्याला सील करावं लागेल जे ऍबसिल्युटली इलिगल आहे की ज्याच्याकडे कमर्शियल परवानाच नाही आहे त्याच्यावर कारवाई केली जाईल चालू असलेले अनाधिकृत बांधकाम जे आहे त्याच्यावर सुद्धा कारवाई चालू आहे आणि कंटिन्युअसली राहतील तेव्हापर्यंत राहतील जेव्हापर्यंत सर्व अनेक अनाधिकृत बांधकाम करणारे लोक थांबत नाहीये आणि माझ्याकडे माहिती अशी आहे की बऱ्यापैकी म्हणजे ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट लोकांनी बांधकाम थांबवलेले आहे आणि ते महाबळेश्वर पाच घेण्यासाठी चांगलं आहे याच्या पुढे जाऊन सुद्धा आपल्याला काम करावं हो लागणार आहे कारण कंटिन्युअसली आपण हा कारवाई करू शकत नाही म्हणून ऑल्टरनेटिव्ह देणे पण आवश्यक आहे तर त्याच्याबद्दल प्रशासनाचं काम चालू आहे की जे इको फ्रेंडली आणि इको सेन्सिटिव्ह फ्रेंडली वेगवेगळे प्रकारचे जे घर असतात किंवा बांधकाम असतात एक आराखडा आपण तयार करतो जसे वुडनचे बॅम्बूचे लॅटगाईट स्वयचे ते आपण लोकांच्या समोर सांगू ते लोकांना आपण जागृत करू कि अशा प्रकारचे तुम्ही बांधकाम करावा त्याची परमिशन घेऊन करा जेणेकरून तिथला जे इको सेन्सिटिव्ह जे एरिया आहे त्याला सुद्धा काही नुकसान होणार नाही कारण शेवटी आपला उद्देश असा नाही आहे की आपण सर्व लोकांचे काढून घेऊ उद्देश असा आहे की आपला व्यवसाय पण चालला पाहिजे पर्यटन पण असले पाहिजे वाढला पाहिजे इनफॅक्ट त्याचे आपल्या अदाखडे पण काय झालेले आहे तर असं आपण ऑल्टरनेटिव्ह सुद्धा लोकांना देणार आहेत मात्र मला एवढं सांगायचं की जेव्हापर्यंत ऑल्टरनेटिव्ह आम्ही तुमच्या समोर ठेवत नाही तेव्हापर्यंत हे ब्रिक अँड मोटारचा आणि जे बांधकाम आहे त्यांना थांबा सेम प्रोसेस आहे तसं मी सांगितलं जसं की आता एमपीजी ब्लॉवर केला अगोदर आणखीन काही प्रॉपर्टी जवळ केला होता की लिस्ट मध्ये विदाउट परमिशन कुठल्याही प्रकारचे बांधकाम करू शकत नाही तसे आपण मागे पण कारवाई केली सांगतोय माझे पण आपण तशी कारवाई केली आणि पुढे सुद्धा असा काय आपला निर्देशाच आला तर आपण तेव्हाही कारवाई करू पण मी मीडियाच्या वतीने सर्वांना आवाहन करतो रिक्वेस्ट करतो की कुठल्याही प्रकारच्या विदाऊट परमिशन आपण असा पाहून उचलू नका जेणेकरून कारवाईची वेळ झाडांनी केस बद्दल माझ्याकडे आमच्या प्रांताचा अहवाल प्राप्त झाला होता त्याचे रिपोर्टच्या अनुषंगाने दोन चूक जे दिसते ते असं आहे की त्याच्यामध्ये पाचशे एकर एकूण ते लँड आहे जे दोन हजार तीन चारच्या दरम्यान तेरा लोकांनी विकत घेतला होता आणि त्याच्यामध्ये तीन लोकांनी लँड सिलिंग ऍक्टचं चा उल्लंघन केलं लँड सिलिंग ऍक्ट असा आहे की त्याच्यामध्ये जर एक पर्टिक्युलर पॉईंट चोपन्न एकर नियम आहे चोपन्न एकरची पेक्षा एक जास्त जर त्याने केला तर आपण त्याला हिअरिंग देऊन आणि ते शासन जमा करू शकतो त्याने त्याचा मुद्दा मांडायचा आपल्या समोर तर ते आपण त्याने वेल दिलेली आहे त्यासाठी अकरा तारीखला ते नोटीस देतो आपण नोटीस मध्ये आपण क्लिअरली हा पण नमूद करतोय की जर आपण उपस्थित नाही राहिलं तर दुसरा प्रश्न आहे तर आम्ही आमचा अहवाल जो आहे त्याच्या अनुषंगाने कारवाई करू तर उपस्थित झाली तर त्याच्यानुषंगाने कारवाई केली जाईल सेकंड जे गोष्ट आहे ते असं दिसते की काही अनधिकृत बांधकाम त्या ठिकाणी आहे तर ते अनधिकृत बांधकाम बद्दल त्यांना आपण एक वेळ देतोय की तुम्ही आमच्याकडे काही डॉक्युमेंट सापडला नाही पण तुम्ही तुमच्या डॉक्युमेंट दाखवा की तुम्ही परमिशन देऊन केलेला आहे का तर तसा त्याने नाही दिला तर त्याच्या अनुषंगाने त्याच्यावरती कारवाई होऊ शकते प्लस महत्वाची जी गोष्ट आहे ते जे लँड आहे पाचशे एकर जे एरिया लँडचे आहे ते बफर झोनच्या चे बाहेर काही मीडियामध्ये आम्ही बघितला होता की असा आला होता की बफर झोनचे आत लोक त्याने जागा विकत घेतलेली तसा ऍब्सुटली नाही आहे ते बफर झोन चे बाहेर त्याने विकत घेतलेली आहे आणि जे प्राथमिक माहिती दिसते ते खरेदी विक्री जे व्यवहार झालेला आहे ते सुद्धा नियमाप्रमाणे झालेला असं दिसते म्हणजे त्याने शेतकऱ्यांना पैसे दिलेले आहे काही शेतकऱ्यांची माझ्याकडे तक्रार पण आलेली आहे की आमची फसवणूक पण करून आहे पण ते आम्ही त्याची ही थोडीशी इन्क्वायरी चालू आहे आणि अकरा तारीखला जेव्हा हिअरिंग होती त्याच्यामध्ये स्पष्ट होती की कुठेपर्यंत अनाधिकृत किंवा इलिगल गोष्टी झालेली आहे किंवा त्याच्या जवळ कारण त्याच्यामध्ये असं दिसतं की तीन लोकांनी कमाल जे आपलं लँड सिलिंग आहे नाईन्टीन सिक्स्टी वन आहे त्याचं उल्लंघन केलं तीन लोकांचा असं दिसत असं दिसत प्रशासनाची आमची भूमिका स्पष्ट आहे की पारदर्शी पूर्व काम झालं पाहिजे आणि सर्वांना माहिती असे प्रकारचे केसेस मध्ये काही लोकांचे स्वतःचे इंटरेस्ट पण असतात डेफिनेटली असतात आणि ते एक्सट्रेशन करण्यासाठी ब्लॅकमेल करण्यासाठी असे प्रकारचे काम करतात तिथेच प्रशासनाचा रोल येतो की ते किती प्रेशर असू द्या प्रशासनाचे त्याचा जे फोक्सी आहे त्याचा जे नियम आहे पार्सल नियमाच्या प्रमाणे केला पाहिजे मात्र एक न्यूज खूप जास्त झाली आहे आणि संपूर्ण मॅशिन देशामध्ये आलेली आहे खूप त्यांना हे बाहेर आहे त्याच्यामुळे आपल्याला असं मी केलं पाहिजे की आपण कोणाच्यावर कारवाई नियमाप्रमाणे केलं पाहिजे तर असा आपण केला अशा प्रकारचे जे एजूट असतात त्या फटको फटक पण तेच आमचे धोरण असणार की जे काही जे जेवढ्या त्यांनी चुकीचा केला तिथेच पर्यंत कारवाई करणार त्याच्या पुढे काही करणार